बुंगीला काय झालंय? बुंगी का फुगली या?
बघ कसं झाली चपाती.
किती भरल्या होत्या तू चपात्या?
मम्मीने भरलं होतं डबा.
किती भरल्या होत्या माऊ?
दोन.
हा आता आहेत किती?
काय खाल्लं नाही का काय?
मला बी पाहिजे.
तो कोरभर संपली बघ.
हो की तिकडं,
माघारी आणला डबा का बरं?
हो की तिकडं नाही.
अगं भूकच लागली ना.
हो, एवढी चपाती खाल्ली तिने अर्धी आणि बाकीच्या सगळ्या महागारी आणल्या ते.
बरं झालं सोन्यानं डबा माघारी आणला, नाहीतर पोरा
मला काय
उपाशी लेकर
लेकरांना का.
मला दे की थोडं.
माझी राहिली असती का नाही म्हणून मला आणावं लागतंय.
काय मला दे की थोडं. थोडं दे झाकलं.
हा लेकर माझी उपाशी राह ठेवती ताया मी नसल्यावर. का ग असं?
हो हो.
बघ माझी बहीण माझी लेकर उपाशी म्हणून आणावं लागतंय.
तुम्ही दोघं खावा त्यात, तुम्ही दोघे खावा त्यात.
म्हणून मी तिथं कोरभरच खाल्ली. म्हणलं घरी माझ्या सण्याला पण नसतंय. सण्या कुठं गेला?
बरं डबा का खाल्ला नाही
खा. हम्म, धर तू खावा.
भूक नाही लागली ग.
का?
असंच बसून बसून.
काय झालं खरं खरं सांग.
काय नाही असं.
हम्म. काहीतरी खाल्लंय तिथं, बाकी काय नाही.
तिथं कोण आणून द्यायचं तू बघितलं ना तोख हिला हाय का काय चायनीज म्हणते.
चायनीज चायनीज
चायनीज असं तिथं.
मग मला भूक लागली अगं मम्मी चपाती
मॅडम नाही का जेव बिव काय म्हणले?
मॅडम जेव्हा म्हणल्या की मॅडम आज दीड वाजता म्हणल्या जेवा. त्या पण गेला दीड वाजता जेवण करायला.
मोठी नाही देत खाऊ.
मग
ते आता चार वाजता मीच फोन केल्यावर आल्या दीड वाजता.
मग काय का पळायचं दोघींना?
कोण नाही पेशंट नाही काय नाही. मग
आम्ही तर तिघे तिघे हाया.
तुला पैसे कोणी ह्याला पैसे कोणी दिले ग?
मामा.
नाही तर सकाळी पण मामाने दिलता मला.
अण्णा मामाने.
हा.
तरी म्हणलं ही का रडत होती मग बारीक.
सकाळ धर ना मम्मी, सकाळची सकाळच आहे.
हो का? पण सगळ्यांनी काहीतरी आणायचं खायला, सगळ्यांनी मिळून खायचं असतं. ह्याने पोट भरतंय का रे बाळा?
ह्याला
चिट्ट्या आणते ते चिट्ट्या.
काय करायचं असलं त्याने पोट भरतंय का सांग?
त्या नाण्याला लय घाण सवय लागली सोने, सांग त्याला, नाही तर पोरग माझा बिघडन.
कशी गांज काय रे?
घरात खोडी करतो आणि नाही होऊन पडतो.
होय
म्हणू दे की त्यांना नाही.
काय केलं तर
काटा चालू होता.
कसलं काट?
होता होता काय होता काय केलता?
केलता.
आणि परत काय मी विचारल्यावर काय म्हणला?
आणि तुला इतका घाम कशामुळं आलाय?
उधळत आलेला आता बाहेर न.
हो पूर्ण हात हो ओलं हो. एवढं पळायला काय होतं तुला? का त्रास द्यायला लागलाय तू?
परत नव्हतं.
मग तुला एवढा घाम येऊस तर ही
सायकल.
इरबळ सायकल ताणतो इरबळ. आणि एखादा झपाटा लावला तर तुला काय वाटत बाय मी घरी नाही तर माझ्या पोराला मारते
नाही वाटत.
का?
तूच आता घरी असला मग लक्ष चांगल्या गोष्टीसाठी मारल्यावर काय नसतं होत.
पण मला मार वाटतं का चल बाबा तुझी आई नाही घरी काय?
बघ ती मारत नाही म्हणून असं नाही करायचं र, मनाने हुशार व्हायचं. चला बाबा आपली मम्मी गेली कामाला म्हणल्यावर. हम्म शाळेत गेल्यावर पण असंच करणार का?
आणि खोटं बोलायची सवय नव्हती, आता खोटं बोलायला शिकलाय.
होय, काय खोटं बोलला तू?
सुन मला बी बोललं ते
काल बी मी काटा बंद करून ठेवलाय, ह्यानं चालू करून ठेवला.
चालू कशाला केला?
काल म्या बंद केला, आज परत चालू केला.
माफ करतं ते कशाला बी.
म्या म्हणलं कुणी का केलाय, तर पोरींना सांगितलं त्याचं नाव नाण्यानं. नाण्यानं म्या विचारलं नाण्याला, नाण्या म्हणतो म्या नाही. मग म्या आता जरा दम देऊन खरं सांग म्हणून विचारलं की मग म्हणतोय हा म्याच केलाय.
होय,
मला काय भेटलं चालू करून, तर काय नाही असंच.
कशाला चालू करतोय?
ते माफ करतं कशाला बी मदत.
म्हणजे एखादी गोष्ट एखादी गोष्ट आता उद्या फ्रीजमध्ये चाल उघडा ठेवला.
चार्जिंग संपती त्याची, मग चार्जिंग संपल्यावर खराब होतंय ते, नाही करत तसं.
त्या दिवशी तळ्याकडे पवायला गेला, घरी कोण नाही आणि तळ्यात पवाय गेलाय.
आता ते घाम तरी पुस.
चपूस जा तिथं बघ माझी आहे.
मी काय ते
आणि एखादा सपाटा ही ती लावला तर त्याला बी वाईट वाटन, तुला बी वाईट वाटन.
हो की.
आणि भुंगी तर लयच लाडाला आली आता.
हे तिथंच लोळायला लागली, दुकानापासून लोळायला लागली. त्याच्या हातात असंच काहीतरी बघितलं होतं. हा म्हणजे मला पण दी. आणि ह्यांना कोण सांगतंय का मी आलेलं?
अन्याला आताच मी दोनशे रुपये दिले तर
आणि आलाय तिथं स्टँडला होता की.
चाललाय जणू.
मला म्हणला उद्या येतो का येत आहे. मी म्हणलं बरं.
आणि ते उद्या लयच पैसे आणतो मग छोकूला.
हम्म.
म्हणलं हं. म्हणलं गावलं बी करतो का? म्हणलं हं. वीस रुपये दोनशे रुपयासाठी अख्ख्या भावाने खाल्लं.
हा ना.
तुम्हीच म्हणा ना.
ही पेट्रोल आणायला मामा चल पेट्रोल आणायला. मग तेव्हा म्हणला मला जायचंय. मग जा म्हणलं, किती द्यायचं पैसे? म्हणला दे दोनशे रुपये. म्हणलं दोनशेत भागतंय का? म्हणलं भागतंय.
बघते
म्हणलं जा म्हणलं, कुठनं बी फोन कर म्हणलं मला, तुला देते पैसे.
पंपात मला म्हणलं की पंपात आणलं आताच म्हणलं पैसे ताईने पाठवलेलं म्हणलं.
तू का
राती राती कुठं झोपेत ना आज उठायच्या आधी
हम्म.
अं, फोन क्या फोन करायला लावला त्यानं मला.
कोणाला?
दुकानातनं मला फोन केला, पैसे सोड ह्याच्यावर. मी झोपेतच होते का ना, सोडलं पैसे, दोनशे रुपये त्यानं उडवलं आजच्या आज.
आणि आता नवीन जायला नवीन घेतलं.
आता जायला मग मी दुसरं दिलं. सकाळी दोनशे, आता दोनशे.
आणि तरी म्हणतोय मला लय भिकारी वाटायला लागलं हे.
का
पैसे नाही तर माझ्याकडं काय नाही.
खा की काय बटर.
तरी सांज सकाळ त्याला देते का ना सोने पैसे? अं, छोकलीच्या बापानं
पत्र कुठून नाही तर व्हायचं तिथं टाकल्यात पत्र. मला म्हणतोय आणलं बघ तिथनं उचकुटून पत्र आणि टाकल्यात बघ इथं. म्हणलं आपल्या घरावर टाकलं काय? म्हणलं हा. म्हणलं बरं बरं, मग का चालला मग?
तर मग भात टाकू का शिजायला?
टाक बाळा,
भात टाकू का शिजायला?
आधी बघ त्याच्यात काय आहे का.
छोकलीच्या बापानं मला फोन केला होता, त्याला पैसे देत जा ग, त्याला कोण नाही आपल्याशिवाय.
हम्म.
बर म्हणलं.
अगं पण खायला पैसे देत जावं का दहा रुपयाला ही पैसे असतात का?
मी म्हणलं कशाला आणणं उडवलं पैसे? मी छोकलीला पुस्तकं घेऊन माघारी येऊस तर मला म्हणलं कशाला उडवलं?
आणि हिला तर कशाला तू गाईड आणि फीड घेत असते पुस्तकात? पुस्तकात काय असतं, गाईड मध्ये काय असतं?
मग रोज लोकांच्या घरी जाते, माहित नाही का तुला?
लोकांच्या घरी जाऊन नाही द्यायचं तर पुस्तकातलं काय ला- आपल्याला होतं का गाईड?
आपल्याला तर पुस्तक तरी होतं का?
मग मी म्हणते गाईड कशासाठी असते की पुस्तकातले उत्तर. मग सगळं गाईड मधलं बघून लिहिलं तू पुस्तकातलं डोक्यात काय घेणार आहे?
मी तिला म्हणलं की गायडच घेऊ म्हणलं, पुस्तकं नगच.
बरोबर, दोन्हीपैकी एक.
सोन्या अडीच हजार.
पुस्तकं कशाला असतात की मनाने उत्तर त्या धड्यातनं शोधून लिहायला.
आणि आल्यापासून मोबाईलच बघते या, पण तिनं ते उचकलं ना.
आणि गाईड कशासाठी असतं की आयतं उत्तर असतं.
त्यांना आयतं भेटतोय, त्यांना कदर नाही की कुठून आलं.
मनाने उत्तर तयार करायला शिकायचे असतात ग. मग ती गाईड मधलं बघून लिहून तू हुशार बिलकुलच नाही.
त्यांना आज नाही, त्यांना लग्न झाल्यावर सगळ्या गोष्टी हे होत असतात. ज्या जे सुख माहेरात भेटतं ना ते सुख कधीच नवऱ्याच्या इथं भेटत नाही. आणि ज्यांना नवऱ्याच्या इथं पण सुख भेटतंय आणि आईबापाच्या पण इथं सुख भेटतं ना, ती योगायोग समजायचा. ज्यांना आईबापाच्या इथं लय दुःख असतं ना ते नवऱ्याच्या घरी लय सुखात असतात. जाऊ द्या, परत कशाला म्हणाला आमच्या आईनं ही दिलं नव्हतं ना आमच्या आईनं ती दिलं नव्हतं म्हणायला.
अगं तिचं खरं झालं पण स आणखी अं, तू गाईड नसतं घेतलं तर आणखी एखाद्याचं सण्याचं भागलं असतं पुस्तकाचं.
पण सण्याला भेटतात पुस्तकं, फक्त हिला एकटीला खर्च आहे होता लय पुस्तकांचा.
कुणाला कावीला कावी कावीला भेटतात का?
कावीला भेटतात पुस्तकं,
मग एखाद्याच्या वैरीला झालं असतं.
पण गाईडच पाहिजे, नाहीतर मग लोकांच्या घरी चालले.
ज्याला गाईड आहे ना ती कधीच हुशार होत नाही माणूस, खरं म्हणायला गेलं. कारण उत्तर आपण लगेच असत म्हणजे त्यात बघून लिहितो.
मग चालल्या मग निम्या निम्या रात होस तर आठ नऊ वाजू तर लोकांच्या घरी, नाही तर आणल्या मग त्यांच्या वह्या घरी बघून लिहायला.
मनाने हुशार व्हायचं ग, मनाने. जाऊ दे मग.
तर शाळेत मग किती वेळा तक्रार केली, ह्यांना गाईड लागतात बघून लिहायला वह्या लागतात, म्हणलं तुम्ही शिकवता का नाही?
शाळेत बॅग घेतली का चांगली? पाचशे रुपयाची.
त्याला किती कप्प येतं? अकरा कप्प येतात.
काय करायचंय त्याच्यात, काय ठेवणार आहे? तसं तर तुमचं फाटणारच आहे. तर सोनीचा आजचा कामावरचा अनुभव सांगते. सोनी आज डबा खाल्ला नाही तिनं, काय नाही, काय काम नव्हतं, कस्टमर नव्हतं.
हम्म. नव्हतं म्हणून भूक नाही लागली ना.
हम्म, चला हे व्हिडिओ.
तिथं संपला तर बाय, टाटा.
बाय, टाटा.